RPIचे उत्तर मध्य जिल्हाध्यक्ष राजेश केरू कटारनवरे यांनी केले आमरण उपोषण. RPIचे उत्तर मध्य जिल्हाध्यक्ष राजेश केरू कटारनवरे यांनी चेंबूर अमरमहालजवळ लोकांचे मूलभूत मानवी हक्क व न्याय मिळवून देण्यासाठी आमरण उपोषण केले आहे, ज्यात त्यांनी या भ्रष्टाचारात अनेक अधिकारी गुंतल्याचे सांगितले. त्यांनी सर्व अधिकाऱ्यांच्या नावाचे बॅनर लावून जनतेकडून जाब विचारला आहे.
याच्या अगोदरसुद्धा जानेवारीच्या 6 तारखेला मी उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेस माझ्या उपोषणाचे जे मुद्दे आहेत ते तुमच्या सगळ्यांनाच माहिती आहे. उपोषणाला बसताना या ठिकाणी टिळकनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य दीपक भाऊ निकाळजे, स्थानिक रहिवासी, आमचे कार्यकर्ते आणि विकासक याने ह्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टींची तुर्तता आहे आणि SRAच्या अधिकाऱ्याने त्याला जी नोटीस काढली होती कामं करण्याची, तर ती कामं मी करून द्यायला त्याने 7 तारखेला हे पत्रक त्यांना डिस्पॅच केलं होतं. त्यांना लिहून दिलं होतं की मी या ठिकाणी जे जे लोकांच्या मागण्या आहेत त्या मागण्या मी मान्य करेन. ही कामं त्यांनी केली की नाही केली यासाठी ज्यावेळेस मी शासनाला पुन्हा मी पत्रव्यवहार केला, मग ते अग्निशमन विभाग असू, लिफ्ट डिपार्टमेंट असू, महानगरपालिका असू, SRA असू, त्या सर्व विभागांना ज्यावेळेस मी पाठपुरावा केला पण त्यांच्याकडून मला उत्तरं मिळाली. त्यात त्यांनी सांगितलं की विकासकाने सगळी कामं केली. हे त्याचं पत्रक आहे, हे SRAचं पत्रक आहे की त्यांनी सांगितलं की या ठिकाणी विकासकाने कामं केली म्हणून. फायर ब्रिगेडचं काम केलं आहे, लिफ्टचं काम केलं आहे, या ठिकाणी कुठलाही ड्रेनेजचा प्रॉब्लेम नाही आहे, कुठलाही लिकेजचा प्रॉब्लेम नाही आहे, हे त्यांना लिखित दिलं आहे. पण ज्या
शहानिशा केली का?
मग ह्यांची शहानिशा करण्यासाठी डिपार्टमेंटला मी पत्रक RTI मागून पत्रक मागितलं होतं. हे लिफ्ट डिपार्टमेंटचं शासनाचं पत्रक आहे. या शासनाच्या पत्रकामध्ये त्यांना सांगितलेलं, ही तारीख तुम्ही बघू शकता 18/2/2025. त्यांनी सांगितलं की या ठिकाणी विकासकाने कुठलीही कामं केलेली नाही. ज्या पत्रात महाराष्ट्र शासनाचे उद्वाहक विभाग म्हणजे लिफ्ट डिपार्टमेंट त्यांनी सांगितली होतं की या ठिकाणच्या लिफ्ट या सगळ्या अपघात प्रवण स्थितीमध्ये आहेत, म्हणजे कधीही अपघात या ठिकाणी होऊ शकतो. मी नव्हतं म्हणत, शासनाने म्हणलेलं आहे. मग ती त्याने कामं केली का? तर त्यांनी ही कामं केलेली नाही, हे शासनाचं पत्रक आहे. त्याच्यानंतर फायर डिपार्टमेंटला मी पत्रक पाठवलं होतं. फायर डिपार्टमेंटला मी विचारलं होतं की या ठिकाणी विकासकाने जी यंत्रणा बंद आहे ती त्याने चालू केली का, बी फॉर्म जमा केलं का? तर ह्या ठिकाणी फायर डिपार्टमेंटने पत्रक लिहून दिलं आहे की त्याने कुठल्याही प्रकारचं अग्निशमन यंत्रणेचं काम केलेलं नाही. हे पत्रक आहे, एसआरचं पत्रक आहे. आता ह्या पत्राचा भोंगळ कारभार तुम्हाला सांगतो मी. हा विजया एंटरप्राइजेस आहे. ही विजया एंटरप्राइजेस अग्निशमन यंत्रणा दुरुस्तीचं काम करतं. याच्या मालकाचं नाव आहे अजय गोंजारी. ह्या बिल्डिंगची अग्निशमन यंत्रणा गेल्या 8 वर्षापासून कधीही बनली नव्हती. तरी ह्या पत्रामध्ये विजया एंटरप्राइजेस यांनी लिहून दिलं आहे की या बिल्डिंगमधली अग्निशमन यंत्रणा चालू आहे.
त्यांनी याची शहानिशा केली का?
याची शहानिशा मी करण्यापेक्षा मी तुम्हाला ऑन पेपर दाखवतो. या पेपरात तुम्ही जर बघू शकता, त्यांनी सांगितलं आहे म्हणजे वर्षातून दोनदा जानेवारी ते जून आणि जुलै ते डिसेंबर या ठिकाणी ऑडिट करायला लागतं, ऑडिट. आणि त्या ऑडिटचा अहवाल त्यांना बी फॉर्म म्हणतो, तो त्यांना सबमिट करायला लागतो. इथं सांगितलं आहे की जानेवारी ते जून ह्या महिन्यामध्ये या ठिकाणची अग्निशमन यंत्रणा चालू होती, म्हणजे जून महिन्यापर्यंत चालू होती. आणि ह्याच ठिकाणी जुलै महिन्यामध्ये 6 तारखेला म्हणजे अवघ्या 6 दिवसानंतर अग्निशमन विभागाचे अधिकारी या ठिकाणी तपासणीला आले.
चालू होती का?
त्यावेळेस त्यांच्या निदर्शन आलं की या ठिकाणी कुठलंही काम केलं गेलेलं नाही. म्हणजे 6 दिवसा अगोदर विजय एंटरप्राइजेस सांगतं की पूर्ण बिल्डिंगची अग्निशमन यंत्रणा चालू आहे आणि 6 दिवसानंतर या ठिकाणी अग्निशमन विभागाचे अधिकारी पश्चात येऊन तपासणी करून त्यांचा अहवाल असतो की या ठिकाणी कुठलीही अग्निशमन यंत्रणा चालू नाही. म्हणजे हा किती खोटा अहवाल दिला आहे. तर ह्या खोटा अहवालची तक्रार मी अग्निशमन विभागाचे जे अधिकारी आहेत मी त्यांना दिली होती. त्यांनी मला आश्वासन दिलं की जो काही इथं भोंगळ कारभार झालेला आहे त्याचा आम्ही चौकशी करू आणि दोषींना योग्य ती कारवाई त्यांच्यावरती आम्ही करू. आता ही वागणूक आम्हाला कशामुळे मिळते हे मला अजून ठाऊक नाही आहे, परंतु मला असं कुठेतरी वाटतंय की ह्या ठिकाणी जे पंचशील नगर आहे ह्या पंचशील नगरमध्ये अनुसूचित जाती जमातीचे लोक, काही हिंदू लोक आहेत, काही मुस्लिम आहेत, म्हणजे सर्व जाती धर्मातील ह्या ठिकाणी मराठी भाषिक जो या भारताचा नागरिक आहे तो ह्या ठिकाणी राहत आहे. म्हणून जाणून बुजून कुठेतरी मराठी माणसाला या ठिकाणी त्रास द्यायचं काम विकासकाने केलं आहे आणि त्याला या ठिकाणी सहकार्य करणारे जे अधिकारी आहेत त्यांची नावं या ठिकाणी मी नमूद केलेली आहे. आज या ठिकाणी अधिकाऱ्यांची ओपन मी नावं लिहिलेली आहे. ह्या प्रत्येक अधिकाऱ्याला मी 1 to 1 भेटलो त्यांच्या ऑफिसमध्ये आणि त्यांनी त्यांनी मला काय उत्तर दिलं आहे हे मी माझ्या पत्रामध्ये ऑन रेकॉर्ड मी सर्वांना दिलं आहे. मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामाजिक न्याय मंत्री, SRA, fire brigade, जिल्हा अधिकारी या सगळ्या ऑथराइज डिपार्टमेंटला मी माझं पत्रक दिलं आहे. SRAचे अधिकारी जे उप मुख्य अभियंता आहेत बिरजे साहेब, या बिरजे साहेबांच्या आम्ही भेटायला गेलो त्याच बिरजे साहेबांनी सांगितलं की तनपुरे साहेबांना बोलून घ्या. त्यांनी तनपुरे साहेबांना त्यांच्या केबिनमध्ये बोलून घेतलं आणि तनपुरे साहेबांना सांगितलं की ह्यांचा विषय फार गंभीर आहे, ह्यांचा विषय चांगला मला माहिती आहे, 4 दिवसामध्ये ह्याला स्टॉपवर्क देऊन टाक. तर मी तनपुरे साहेब ज्यावेळेस बाहेर आलो केबिनच्या, तनपुरे साहेबांना बोललो की साहेब 4 दिवसामध्ये मला स्टॉपवर्क द्या, मी 4 दिवस स्टॉपवर्क घ्यायला येतो. तर त्यावेळेस तनपुरे साहेबांनी अक्षरशः नालायक व्यक्तीने सांगितलं आहे की त्या पंचशील नगरमधील लोक अजून मेली का? म्हणजे प्रशासनाचा एवढा नालायक अधिकारी जर म्हणू शकतो की त्या ठिकाणी लोक मेली का, म्हणजे तुम्ही लोकांची मराची वाट बघताय का? तर अशा अधिकाऱ्याला शासन होऊन त्याला बडतर्फ केलं पाहिजे. हे बघा, अद्यापही माझ्या ज्या इमारतीमध्ये जी लोकं आहेत त्यांना ह्या गोष्टीपासून अजूनही मी कुणालाही कल्पना दिली नाही. आज मी या ठिकाणी बॅनर लावणार आहे. त्या बॅनरमध्ये सरळ सरळ नमूद केलेलं आहे की फायर डिपार्टमेंटने या ठिकाणी अग्निशमन यंत्रणा नादुरुस्त अवस्थेमध्ये असल्यामुळे अग्नि सुरक्षा प्रतिबंधक उपाय जीवन कायदा 2006 नुसार या ठिकाणी नोटीस बजावून लीगल डिपार्टमेंटला त्यांनी नसती पण म्हणजे आपण नसती म्हणजे फाईल त्यांनी लिगल डिपार्टमेंट त्यांनी प्रस्ताव पाठवून दिला आहे की सदर इमारतीची अग्नि लाईट आणि पाणी ही नियमाने कट करून त्या ठिकाणच्या रहिवाशांना बिल्डिंग खाली करण्यासाठी लिगली नोटीस दिलेली आहे. ती काही वेळात या ठिकाणी ते पत्रकसुद्धा लागेल.
लोक काय करणार आता ह्याच्या पुढे?
आता लोकांना जागृत करावं लागेल, कारण विषय असा आहे, मी शासनाला पत्रक दिलं होतं, त्या शासनाला मी हे सांगितलं होतं की 10 वर्ष जर देखभाल दुरुस्तीचा करारनामा जर विकासकाचा झाला होता, त्याचं काम होतं या ठिकाणी काम करायचं, त्याने काम न केल्यामुळे त्याच्या निष्काळजीपणामुळे आज या ठिकाणी अग्निशमन विभागाने नोटीस लावली. म्हणजे लोकांची कुठलीही चूक नसताना शासनाने आम्हाला मोफत दिली घरं, म्हणजे त्यांनी उपकार नाही केले, बिल्डरनी आमच्यावरती उपकार नाही केले. आमच्या भूखंडापैकी 20% भूखंडावर त्याने आमची इमारत बांधली, 80% भूखंड त्यांनी घेतलेला. त्यामुळे तो काय आमच्यावरती मेहरबानी करत नाही. आम्ही फक्त आमच्या रोजच्या जीवनामधला जो मूलभूत अधिकार आहे, जो मूलभूत हक्क आहे, जो आम्हाला पाहिजे तो आम्ही शासनाला मागतोय. बघा, पोलिसांनी या ठिकाणी मला परमिशन दिली नाही आणि गेल्या वेळेस पण दिली नव्हती. पण मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, अक्षरशः शासनाच्या पायऱ्या चढून चढून माझे पाय दुखायला लागलेत. त्यामुळे शासनाकडे न्याय न मिळता जर मला लोकशाहीच्या माध्यमातून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मी गोंधळ किंवा कायदा सुव्यवस्था बिघडवणार नाही. लोकशाहीच्या मार्गाने मी या ठिकाणी माझं आंदोलन करून मी न्याय मागतोय. जो संविधानिक माझा अधिकार आहे तो अधिकार कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. बाबासाहेबांनी आम्हाला संविधानामध्ये आमचे मूलभूत अधिकार लिहून दिलेले आहेत. आज मी भारतीय आहे, आम्ही इथं राहणारे भारतीय लोक आहोत. मग आम्हाला आमच्या मूलभूत अधिकारापासून वंचित ठेवण्याचा अधिकार तुम्ही आज कोणी दिला कोणी? राज्य सरकार म्हणतं शासन आपल्या दारी. मग राज्य शासनाला माझी विनंती आहे, आमच्या दारामध्ये तुम्ही या, इकडच्या लोकांच्या समस्या तुम्ही जाणून घ्या, या लोक इथं कसे राहतायत, कसे जगतायत. आज समजा या ठिकाणी तुम्ही लिहून दिलंय की कुठला अपघात होऊ शकतो, जीवितहानी होऊ शकते, जर भविष्यात जर या ठिकाणी जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण? मी 100 लोक 200 लोक घेऊन बसणार नाही, कारण माझ्याकडे एवढा पाठपुरावा आहे, तो पाठपुरावा भरपूर झाला आणि हळूहळू लोक या ठिकाणी जमतील. मी कुठल्याही लोकांना या ठिकाणी की तुम्ही या, समस्या जाणून घ्या.
असं मी आव्हान फक्त काल लोकांना केलं होतं. का माझं कर्तव्य आहे की लोकांना एक सूचित करावं म्हणून मी कर्तव्य माझ्या बजावलेलं आहे. परंतु आंदोलनासाठी मी एकटा बसणार आहे आणि जोपर्यंत मला माझा न्याय अधिकार मिळत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी उठणार नाही.
नक्कीच हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, यांना कसल्याही संविधाना नाही आहेत. सर्वसामान्य माणसाचा यांना प्रश्नाचं काही घेणं देणं नाही आहे. यांना प्रश्न पडला दिशा चालवण्याचा, यांना प्रश्न पडला औरंगजेबाच्या कबरेचा, यांना प्रश्न पडला धर्मांतराचा, जातीचा नावाखाली फक्त लोकांना भडकवण्याचं काम, लोकांना मूलभूत प्रश्नापासून वेगळं करण्याचं काम हे सरकार करत आहे. सर्वप्रथम या सरकारचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे यांच्या वतीने जाहीर निषेध करतो. खरं तर ही वेळ आलीच पाहिजे नव्हते. गेले 2 महिन्यापूर्वी आमचे जिल्ह्याचे उत्तर मध्य जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश कटारनवरे यांनी जेव्हा आंदोलन घेतलं होतं त्या टायमाला स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपकभाऊ निकाळजे इथे 5 तास बसून थांबले होते आणि पोलीस स्टेशनच्या माध्यमातून स्वतः विकासक या ठिकाणी आलेले असताना विकासकांनी कमिटमेंट केली होती की SRAनी जी नोटीस दिलेली आहे, SRAनी जे त्यांना सुचवलेलं आहे हे तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करायला पाहिजे. त्याप्रमाणे चेतन मेहता जो विकासक आहे त्या विकासकांनी स्वतः मी बोलत असताना माझ्याशी पोलीस डिपार्टमेंटशी आणि दीपकभाऊ निकाळजे यांच्याशी बोलत असताना त्यांनी कमिटमेंट केली की मी 2 महिन्यामध्ये ह्या सर्व गोष्टी पूर्ण करेल, पण त्यांनी कसल्या प्रकारची गोष्ट केली नाही. आम्ही या स्थानिक पोलीस स्टेशनना वारंवार विनंती केली, साहेब तुम्ही म्हणला तुमच्या मध्यस्थीमुळे आम्ही आंदोलन थांबवलं आणि आम्ही तुम्ही म्हणता आज तुम्ही विकासकाला समोर घेऊन या आणि विचारा की 2 महिने झाले बाबा, तू जी काही कमिटमेंट केली होती, लोकांना ज्या मूलभूत सुविधा तू द्यायचा वचन दिलं होतं त्या वचनचं काय झालं, तू लिहून दिलेले कमिटमेंटचं काय झालं. तर त्यासुद्धा आम्ही पोलिसांना वारंवार सांगितलं असताना विकासक भेटायला टाळाटाळ करायला लागला. शेवटी नाईलाजाने राजेश कटारनवरे यांना पुन्हा एकदा उपोषणाला बसावं लागलं, नाही तर लोकांमध्ये गैरसमज झाला असता. एक आंदोलन केलं, राजेश कटारनवरे शांत का बसले, पण राजेश कटारनवरे हा शांत बसणारा कार्यकर्ता नाही आहे. सातत्याने चिवटपणे ह्या प्रश्नावर तो मूलभूत आवाज उठवतो. मग अग्निसुरक्षा कायदा असेल, बुद्धविहाराचा प्रश्न असतील किंवा SRAने ज्या पद्धतीने नोटीस दिलं होते ते सगळ्या सुविधा देण्यासाठी विकासकाला जाग येण्यासाठी आणि त्यासाठी ते पुन्हा एकदा त्यांनी आंदोलनाला बसलेले आहेत. तर मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष मान्य दीपकभाऊ निकाळजेच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष बाळासाहेब पवार आम्ही आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहोत आणि लवकरात लवकर या गेंड्याच्या कातडीचं जे सरकार आहे आणि जो कल्याणकर ज्याचं नाव आहे कल्याणकर आहे, पण लोकांचा थोडाही कल्याणचा विचार न करताना महेंद्र कल्याणकर सारखा जो मुख्य कार्यकारी अधिकारी हे सर्वसामान्यांच्या प्रश्नाकडे कधी लक्ष देतील, लोकांचं कल्याणाचा कधी विचार करतील, लोकांचं कल्याण कधी करतील याचा आम्ही त्यांना जाब विचारणार आहेत. आणि जे Prakash Birje, HS Masal, BK Tanpure, Prashant Chougale, Rajendra Bajrang Ghatge, Gondhale साहेब या सर्वांचे आम्ही चौकशी लावणार आहोत आणि यांची चौकशी झाली पाहिजे, कार्यालयीन चौकशी झाली पाहिजे. या अधिकाऱ्यांच्या दुटपट्टी वागणुकीमुळे, या अधिकाऱ्यांच्या धोरणामुळे, यांच्यामुळे इथल्या लोकांना, स्थानिक लोकांना फायदा होत नाही आहे आणि म्हणून या अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आम्ही कल्याणकर साहेबांना विनंती करतो, तुम्ही लवकरात लवकर या संदर्भात निर्णय घ्या आणि याच्यावर तोडगा काढा, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आम्ही याच्यावर जाहीर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत आणि याच्या पुढचं तीव्र आंदोलन आम्ही नक्कीच करू. जय भीम. पोलीस स्टेशनकडून कोणत्याच कार्यक्रमाची कधी परमिशन नसते. पोलीस स्टेशनचं म्हणणं असतं की कायदा सुव्यवस्थेला धोका निर्माण होणार नाही. आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे. आम्ही सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी आहोत, संविधानाला मानणारी लोक आहोत. निश्चितच पोलीस स्टेशनचं जे काय आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेच्या आतमध्ये राहून आम्ही आंदोलन करू. कसल्या प्रकारचा कायदा सुव्यवस्थेला धोका निर्माण होईल असं आम्ही कृत्य करणार नाही. आणि कोणतंच पोलीस स्टेशन कोणत्या आंदोलनाला आता तर शक्यतो आंदोलनाला पाठिंबा देतच नाही. निश्चित सरकारला या योग्य त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. अधिवेशन चालू आहे, मला वाटतं सोमवारी आणि मंगळवारी संविधानावर चर्चा होणार आहे आणि लोकांचा हा घटनात्मक मूलभूत अधिकार आहे. सरकारला निश्चित या संदर्भात आम्ही कालच आपल्या महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब यांना भेटून निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिला की मी या प्रश्नामध्ये लक्ष घालणार आहे.